यायला जनावर तर बिगर चारा पाण्याचीच अजून. काय करावं आपण गावात गेलो जाऊन बसलो पारकभर. हे पोराच्या भरोशो काय खरं गोष्टी नाही. आयला गावाच्या नाहीत लागलं सारा सत्यानाश होतो या बाया बैलाला चारा नाही चोरा नाही काही. त्या आईला काय बात हे पोर कुठे गेलं काय कुणी का काही नजरे पडा ना काय वाय ना काय या जनावरांच्या पार ठ्या ठ्या झाली काय नाही ठेवेल परवडत भाऊ. त्या आईला एक एका परचं आहे ना गावाच्या नाहीत लागलो खोटा उपटून गेला पार घरादाराचा सारा कुणी का जाऊन बसलं काही नाही काही कळा नाही बी. बरं कुठं दिसतही नाही ती. हे जनावर बिगर चारा पाण्याचे दिले ते कोणाला जे नाही परवडायचं का मग यांच्या भरोश्यावर ठेवून उपयोग नाही ना. चारा नाही चोरा नाही काय आयला त्याची बायको नाही इकडे त्याच्यापासून लय जनावरांची मरमर झाली. चला जातो आता काय पाहतो याला कुठंतरी गेलंय पाहून आणतो आता. काय रे काय करू आले?
काय नाही.
काय नाही म्हणजे?
बसलं इथं सावलीमध्ये.
का बरं?
माय बायको गेली महिना झाला दादा, तुम्हाला काही आहे का नाही?
मग तू म्हणला का मला?
काय म्हणू तुम्हाला?
का बा ती गेली आता तो बघ, काढून दिली का गेली मला माहिती का?
आमच्या नवरा बायकोच्या झाल्या भानगडी आणि ती गेली राग राग निघून, अजून यायचा पत्ता नाही तिचा.
मग मला म्हणायचं मी मिटवलं असं तुमचं काय आहे ते.
हा तुम्ही सरपंच आहे, तुम्हाला.
अरे पण मग आता गावचं पाहा लागेल घरचं पाहा लागत.
तुम्हाला आहे का? तुम्ही गावचंच पहा, घरातलं काही पाहूच नका तुम्ही.
आता सांगितलं का तो मला?
काय सांगायचं तुम्ही आहे का तुमचा घरात तरी पाय टेकतोय का तुमचा?
मग? अरे नाही पण मग मा संध्याकाळी येतो ना मी, सकाळी उठल्या उठल्या मला सांगायचं ना.
काय सांगायचं तुम्हाला कळायला पाहिजे दादा.
काय हट यायला मग आता येत नाही कधी?
मी फोनच नाही केला आणि तिचाही फोन नाही आला मला.
अरे मग कर ना फोन, काय म्हणते पाय ना.
मी कायला फोन करू?
मग हां
तुम्ही ना तिला घ्यायला जा.
मी जाऊ?
हा तुम्ही जा. तिला जर आणलं तरच मी घरातले कामं करीन, नाही ते जनावर विकून टाका, मी काहीच करणार नाही.
नाही
नाही नाही, वावरातही जाणार नाही मी.
अरे वाद घालून उपयोग नाही, जाय घेऊन ये.
दादा मी जाणार नाही.
अरे लय त्रास झाला आता, घेणं नाही देणं नाही तो तिला मारिले की जास्त काही?
मारलं म्हणून तर गेली ती.
जाय आता ते जनावर बिनोरं पाय, चारा पाणी कर, जातो आणि घेऊनच येतो तिला जाऊन.
जा मग पटकन गाडी भेटल.
हा हा चालन चालन.
लवकर या बरं का घेऊन.
हा हा चालन, लवकरच येतो.
चला आता आहे ना दादा गेले तर बादली पाहतो, जनावरायला पाणी पाजायला लागन. बादली कुठे ठेवली बा? हा इकडे पाय.
ही लाईट बी ना सारखी जयपूर राहिली का बरं काय माहिती.
काय चाललं सुन बाई?
मामांजी तुम्ही इकडं?
हा ना, मग बसू का खुर्ची बसू?
हा बसा ना बसा ना.
I I I I.
तब्येत कशी बरी ना?
बरे बरे, राहू दे राहू दे, नको पाय पडू.
बरं पाणी आणते मी. हा.
हा आण ना.
हे घ्या. एवढ्या उन्हामध्ये का आले?
महिना झाला आली, काय फोन नाही काय नाही, काय झालं काय तुमचं नवरा बायकोचं काय वरून झालं?
हे तुम्ही त्यांना विचारायचं ना मामांजी.
आता तो सांगतो का?
मग तुम्ही आत्यांना विचारायला पाहिजे होतं.
भांडण करून आली रे तू?
तुम्हाला माहित नाही का काही मग?
अच्छा ते काय सांगत का?
त्यांनी मला खूप मारलं होतं.
आयला मग मला सांगायचं ना तो.
आत्यांनी पण मारलं होतं.
दोघांनी आणलं. आयला यायला काय यांना काय करावा का म्हणे असे करता काय ना?
संशय घेतला होता त्यांनी माझ्यावरती.
काय म्हणे?
तुम्ही सांगा, माझ्याकडे फोन नाही, तुम्ही तर मला चांगलं ओळखता.
नाही ना फोन नाही तो, हां फोन नाही.
मग आता मी कोणाशी बोलणार फोनवरती?
मग तो माया कानावर घालायचा तवाच.
तुम्ही नव्हते ना, तुम्ही घरी पण घरी आल्यावरती ते तुमच्याशी बोलून पण देत नव्हते.
हा ती आयला मला वाटलं तू तो कामात आहे असेल घरी, मग माया काय लक्ष एवढं.
आज जर मी इथं नसते ना मामांजी, तर आज मी तुमच्या इथं असते तर आज मी कदाचित देवाच्या घरी असते.
हां
एवढं मारलं होतं त्यांनी मला, म्हणून मी निघून आले.
असं? अरे पण मग ते असं नाही ना, तुझं एका बोलली असती मला असंच नाही असं झालं, मी लय झापला असता तो तो एकदा दोन चार ठेवून दिले असते त्याच्या.
नको, परत त्यांनी मला मारलं असतं मग तुम्ही गेला.
हा तुला मारला असतं कसं काय ते काय ती हाणली असती त्याच्याही बी तू त्यालाही बी हाणलं असतं तुझ्यावरून. अरे गावात मला चार लोक मानित या, सरपंच आहे गावचा मी, तुला माहित नाही का?
त्यामुळेच मी कोणाला काही न सांगताच निघून आले.
मग हे आता लोकांचं मिट्टी तो बिन घरचं देतो पेटून आहे का काही लोक काय नाव ठेवते का नाही काही?
आणि एक तर आत्याबाई पण सारखी बोलत असते.
हा तिला तर ती पहिल्यापासून तशीच आहे रे भाऊ, तिचं काय
ती सारखी म्हणते माझ्या नवऱ्याला तुझ्या बाजूने वळून घेतला, तर मी तुम्हाला काय वळून घेतलं, माझं तर काही कळत नाही.
नाही नाही मी का कोणाचं ऐकणार माणूस आहे काय? आणि बाई तू आहे ना लई सोन्यासारखी पोर भेटली होती, पण याला खावा ना.
आता तुम्ही काय असेल ते माझ्या आईसोबतच बोलून घ्या.
नाही कुठं आहे येईन बाई कुठं?
ती मम्मी वावरात जायली.
कोणच्या मळ्यात आहे, खाली तिल्या का वरतील्या?
नाही, खालच्याच वावरात जायले, मका लावेल तिकडं.
असं का? आईला मग आता तिकडे जावं लागेल का?
आता घरी नाही ना मग कोणी.
मग बोलून घ्या ना, फोन असेल ना.
फोन आहे पण मग घरी नाही, फोन तिच्याकडे आहे.
अच्छा मग आता तिकडे जाऊ का वावरत?
हां जा मग, तुम्हाला वावर तर माहितीच आहे.
हा खालतीला मला माहिती आहे ना.
आता मी आले असते पण मी तुम्हाला चहा पोहे करते तोपर्यंत वाटलंच तर.
नाही मग मी येतो, येईन बाईला घेऊन येतो, मग करू नाश्ता बिष्टा काहीतरी.
हां हां चालेल, मी तर तुम्हाला करून ठेवते काहीतरी.
हा हा चालन चालन. चला आता येईन बाईकून जाऊन येतो, काय करते काय नाही मळ्यामध्ये. हा हे
ऊन आहे तरी बसा त्यांना खायला नाही राहिलं काही तर.
काय चाललं येईन बाई?
काय कसे काय आले?
काय आता आलो बा. काय चालू पाखर आहे काय काय?
हा ना, ये चाटू राहिले आता, त्यांना खायला नाही ना काही.
हा हा हा.
2-3 दिवसापासून आले नाही म्हणले आता यावं गारका देऊन.
आता काय सोंगाय आली होती घ्यावं सोंगून.
तुम्ही कसे काय आले आज इकडं?
काय काय आता हे, काय आता बाई लय अवघड झालं. तुम्हाला कसं वाटत येईन बाई?
आता मला वाटायला काय, आता मी खरं आहे ना तुमच्या पाहून काही बोलले नाही.
काय होतं आपल्याला चार माणसं आहेत वागायला लागत.
अहो पण एवढं मारणं राहतंय का? बाई माणूस काचाचं भांडं राहतंय
त्या पुरीचं काम नव्हतं का मला शब्दभर सांगायचं?
का? जर तू म्हाताऱ्याला म्हणली तर तुला घरातच मुर्दा गाडू तवाला.
असं म्हणली का?
हा, मग ती पोरा जात काय सांगन?
अरे पण तुम्ही नाही नाही तिनं सांगाय पाहिलं होतं मला काही कोय ना कानात गपचीत का साथ झालं मी लय हाणली अशी.
तिला तर वारी तर दिली पाहिजे ना बाजूला व्हायला.
हा ते आहे बुवा.
मग
मग ते काय सारखी देण तू त्या.
आता या आपण पुढं काय करतोय, मांग काय होतंय आपल्याला माहिती आहे का?
हा नाही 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 आपल्या का पाटील डोळे आहे का?
मग पण तुमचं पोराला तुम्हाला एवढं समजत नाही का? एवढं मारणं म्हणजे काय सोप्या गोष्टी आहे का? आणि आता मी ताब हा
आता काय नेमकी यांच्या चुका काय आहे त्याचं एकमेकाला विचारल्याशिवाय नाही ना कळणार आपल्याला.
आता तिनं मग सांगितलं मला रामायण, पण आहे ना मी म्हणले, ती म्हणत होती, तिला म्हणले तू जायचं असलंच जाय, तुला मी काय येणार नाही मिटवायला, तू मेली तर मग मी ना फक्त तुला झाकायला येईन, मी काय पाहायला नाही यायची.
हा नाही नाही मरत असे ते का काय शेळी बकरू काय मेली हे झालं असं बाई, असं नको बोलू गाड्या तू बी.
नाही ना, मग आता तिला देवाने कारभार दिली नाही ना.
नाही नाही होईल मग आता ते काय काय कोणाच्या हातात राहतं का ते?
हा नाही नाही, तुम्हाला कारभार असती ना आणि ती लोकाच्या घरी गेली असती मग तुम्हाला कळालं असतं.
आहे बरोबर आहे, पण मग आता काय आहे, आता आपण लय समजदार आहे, पण जे आयला ते ना त्याच्याही थोडी आगावी.
हा अहो किती आगाव असले आगावपणा आपल्या घरी आपल्याला पुरी भेटती नाही लोकायला, आणि तुम्हाला आज माय एवढी.
अरे बाई ते तर लय अवघड आहे पुरीचं, काय सांगती मी एवढं आता गावचा वागता माणूस, मला माहिती आहे किती लोकायला कसा त्रास चालू आहे, आणि एवढं सुखरूप असताना सुद्धा हे असे करू राहिले, काय करावं बरं सांग बरं तुझ.
हा
आपले सोन्याचे दात का व्हायला लागली काय माहिती,
नाही नाही, म्हणजे पुरीला महिना झालाय तरी तुम्हाला माहिती नाही तुम्हाला.
माहितीच नाही.
हं? एक दिवस पोर दिसत नाही घरामध्ये, तुम्ही त्याच्या तरी ती रक्षा करायला पाहिजे का ही पोर कुठं गेली
आता माझं ऐका, त्याने त्या मला वाटलं बुवा गेली असेल काही सणावाराला येईल, आता बरेच दिवस जाईल तशी येईल नव्हती ती, म्हणलं येईल आता येईल मग येईल.
सणाला.
त्याला विचारलं तो तो सांगायला लागला म्हणे मग ते काम ऐका ना जनावर बाई बिगर चाऱ्या पाण्याचे रे.
नाही नाही, तुम्हाला एवढं कळत नाही का महिनाभर कोणी सणाला जातंय का?
अरे पण मग आता काय नाही जाती, पण मग आता मला वाटलं बा मग एवढं बारीक काय लक्ष देऊ करत.
लग्नाला का वहिना जातंय का? हं? हो तुमच्या म्हातारीला बाजूचा माणूस सुद्धा बोलायचा इतबार नाही आहे. बाजूच्या माणसाय का बोलायला गेली तरी त्या माणसाला एकांटी आडव्या तिडव्या शिव्या देते.
आता मी एवढं बारीक लक्ष नाही ना बाई घरामध्ये. आता सांग बरं, तू चांगलं पाहती, मला गाव सोडून सुचत काही.
त्या पोरीला कोणाजवळ उभं राहून द्यायचं नाही, तिला नाही उभं राहून द्यायचं. मग ही माणसातलीच नाही, ही एकल खुरीन बघुल भरी आहे. हिला फक्त हिचं हिचं लागत आणि लोकांच्या घर फोडायचे.
नाही नाही, आता आज त्याला मी तिला बी ना थोडं आता इडून पोरीला त्या त्या आहे ना ती थोडी झटकी तू, आणि तिला सांगाल तिचं नाव घेत नको जाऊ, तुझी सुई व्हायची वागव म्हणून.
ती काय वागे ती सून, ती सून नाही वागायची, ती आहे ना फक्त देखावा दाखवते लोकायला.
नाही नाही, काही नाही, ती काय लय खट्याळे असं नाही, पण तिला थोडा स्वभाव तापड आहे तिचा.
काचा तापड, याला काय तापड बांधताय का? ही एकलखुरी बाई आहे, यांना नुसता कवडी कवडी गोळा करायचं आणि चिंध्या बांधून ठेवायच्या. यांना कोणाला दान नाही करायचं, कोणाला रुपया वायचा नाही, कोणाला खाऊन द्यायचं नाही, नुसतं गथुडं गोळा करायचं. गथुडं का गोळा करीना, मला त्याच्याबद्दलही नाही म्हणायचं.
नाही नाही, हाय.
पण एखादी म्हणती लोकायला पुरी भेटते नाही, आपली सोन्यासारखी पोरं, हिला नाही घरात करून द्यायचं, बाहेर का वयना, पण पोर एवढं हिच्या समोर मारित आहे आणि ही मारू लागत ही त्याला.
तू नाही नाही, आयला काय असं हे मला माहिती नाही, त्याच्यामुळं आता हा तमाशा झाला.
हा
नाही तर हे काय चार चार लोक तोंड काढते ना.
मला त्या दिवशी असं झालं होतं, ती आल्यावर ना म्हणले आता मला कोणी काही म्हणू, पण तिथं जाऊ नये ना, हिच्या जिपऱ्या धरून आणि पक्की माळवावा धरून येला.
नाही काय होतं, लोकाला तमाशा होतो ना.
पण ते मला आवडत नाही ना, आम्हाला चाल नाही ना ती अशी, आम्ही लय नमतं घेतोय.
<coughs> मी तिला आहे ना सांगतो आता घरी गेलो का तिचे थोडे कान उघडीतो.
मला तर वाटतंय पोर लावूच नाही,
नाही नाही, काय ते पुरुष जाते ठेवून काय उपयोग आहे तिचा.
ठेवून उपयोग नाही, ते मला कळत आहे.
मग लोक नाव ठेवत्या बाई, ते काय सोपं आहे का? एकमेकाची चव जायला का टाईम लागतो का?
अहो पण तिच्या अंगावर चाटूभर मांस आहे का पाना, काय अवसान झालं, इकडून लोटली तर तिकडं पडन.
अगं बाई तुला सांगतो जे नाही ते खायला. मग आता काय हिला काय आपण मी आता करून घालू तिला.
तिला खाऊन द्यायला तिला काहीतरी सत्ता दिली तर खाईन ना ती.
काय नाही एवढं आहे बाई, आता ते काय ही काय माझ्या एकटा तर काय वाटलं नाही कधी भाऊ तिला बोलताना कधी.
हा तिच्या पुरता तुमच्या देखता मग ती चोपडं फिरवी, ती दिसलं पाहिजे बाहेर का खरंच म्हातारीचा लय सोना का जीव लागतोय, लोकायला दिसलं पाहिजे.
आता तू पुरीला विचारून पाय, मी जर घरी असलो ना ते पुरीला कवडीच्या कामाला हात लावू देते नाही ना.
सांगितलं मला तिनं सगळं, तिचे गुन्हे काय आहे ना ते सगळे सांगितले.
हां,
या बाय बाजूला एवढं एवढं पोराशी बोलून द्यायचं नाही, बाजूचा माणूस आला त्याशी बोलून द्यायचं नाही, तिकडं उभं राहून द्यायचं नाही, कोणाच्या घरी जाऊन द्यायचं नाही. आणि मा सासरा जातोय म्हण सारखा गावामध्ये, ते सकाळी
मग आता माझं का सरपंचाचं काम गावातच मला हिंडायला लागत, पाहायला लागत मग गावाचं माय का.
सकाळी आंघोळ केली का तुम्ही लगेच ढळा त्या, त्याच्यामुळं प्रश्नच येत नाही काय.
<coughs> सकाळी लवकरच गावात येतो मी.
सगळा कारभार यायचा, मग सगळा कारभार यायचा.
हा हा,
मग हिच्या मनाला वाई मग तो पुरतंय ना येडवाकडं खळगुट कर आणि एक बाकर थापन खाय, मग याय ना मायला काय चांगलं चुंगलं करायचं आणि खायचं, एका लोकायला दाखव.
मग डबल स्वयंपाक करते का?
हा
आय, मला नाही माहिती बाई असं, मग मी इथपर्यंत येऊ देत असतो का हे?
तरी मी आजपर्यंत घरानं केलं नाही, तरी म्हणले नाही का जाऊ दे मरू दे म्हणले बाई.
ते I I I ये लयच तमाशा घालेले मग.
मग आता असं करा, तिलाच माप होतं घेऊन या त्या म्हातारीला.
हा ना. नाही आता आहे ना मी या पुरीला घेऊन जातो, माझ्या संग पाठवून देती.
तुम्ही आता घरी जाऊन तुमचा निर्णय करा, मी तुमच्या संग पाठवीन.
नाही नाही मी आता ती लई सटकी तू एवढी सटकी दोही चुई अशीच लांबितो ना, पाहत राह तुला सांग, पोर सांगेल तुला.
पोर सांगायचा विषय नाही. तुम्ही आता एक काम करा, मी पोर आज पाठवीत नाही, तुम्ही घरी जाऊन तिला विचारा ती काय म्हणती काय नाही, आणि तिला जरासं नीट करा, तिला आधी घराच्या बाहेर काढा, मग माझी पोर पाठवते मी.
अरे बाई हे पोराला जर नेलं नाही ना तर पोऱ्या राहूच शकत नाही.
त्याला म्हणा तुला मारायच्या टायमाला लाज नाही वाटली का?
नाही बा ते कवडीच्या कामाला हात लई ना, जेवण नाही बिन सारखं गणमान्यावानी हिंडत. हे आपण जगात काय ऐकतो काय होऊ राहिलं.
तिला कळायला पाहिजे ना ते.
हं? मा वाईन तिनीचं पोर, तूही वाईन तिनीची पोरगी.
अहो पण तिनं ते पोर सुद्धा पक्क बधीर करून ठेवलं ना, ती सांगन तसंच वागत आहे ते.
यायला पण मग हे नाही व्हायला पाहिलं असं बा, पण हे का म्हणून असं करते काही कळत नाही बा आपल्याला.
त्याच्याबरोबरचे पोरं कसे वागत आहे पाहिलं नाही का तुम्ही?
अगं याच्या बरोबरच्या पोरं दोन दोन पोरं झाले त्यांना, आणि यांचं आज इकडंच भांडणं तर नाही तर चालले दिवस, काय करणार सांग बरं.
आणि मग कसे काय झाले? वरून म्हणते तिला पोर नाही होत आणि स्वार नाही होत. तू जर त्यांच्यावाला सुवारच नाही पडून देत पोर कोणी कोण होईन तिला, आपाप होईन का?
नाही नाही ती थोडी झटकून गाडी तुम्ही आता ते आईला येईन वाटलं होऊन जाईल ना, काय राहील सांग बरं, पोर नाही आले.
हा नाही नाही, ही जेव्हा पोरगळ होती त्या टायमाला ही एवढी हिला बारीक निरीक एवढं माहिती होतं, हिला कोणा तरी शिकवलं असन ना.
हा मग
हा ही अगोदर सासूची होती तेव्हा सुनाची झाली ना.
सून वयल होती, हा सासू सून होती, असं सुनाची सासू सासू सून.
हा ही आताशी कोणाशी तरी सासू झाली, मग हिनं असंच काढेल काय?
नाही ना काय होतं आता आहे ना पहिल्यासारखं राहिलं नाही, पहिले चालत होतं पण आताच्या बायांना सहन नाही करते, काय म्हणतो.
या बाई तुम्हाला सांगू का, जे खानदानीचं आहे ना ते जरी तसं नाही राहिलं ना तरी 10 मध्ये 2 बाया आहेत अशा काढीत आहे, त्रास काढीत आहे.
नाही हाय मग आता तेव्हा.
का काढीत आहे का? त्या काय विचार करताय का आज आपण त्रास काढला, दुःख काढले तर आपल्याला बारीक नारीक संसारातलं कळल, नाही काढलं तर आपला असंच ठोसार संसार राहील.
हा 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 नाही ना अरे बाई गावात शेजारी पाजारी पाय तुला सांगतो भाऊ पण त्यांना तोंड काढायला जागा नाही, पण आता हे असं झाल्यामुळं मला मला तोंड काढते ना आता. बरं का येईन बाई तुमच्या पाया पडतो, फक्त पुरीला आहे ना पाठवून द्या माझ्या संग आजच्या दिवस. पुन्हा हे काहीच एक आणायचं त्या कानालाच होणार नाही, पुरीच्या केसाला दाखा लागला ना तर मला सांगायचं फक्त.
तुम्ही माझं एक ऐका आता, तुम्ही आले ना मी तुम्हाला काहीच म्हणत नाही, कारण तुमची चूक नाही आहे त्याच्यामुळं मला तुम्हाला काही बोलतात.
अरे माहितीच नाही ना बाई असं झालं म्हणून, नाही तर काय इथपर्यंत एवढे महिना जात असतो का.
हां तुम्ही काय करा, तुमच्या पोराला पाठवून द्या इकडं,
पोराला का आला आता इकडं?
त्याला पाठवून द्या, त्याचे कान उघडू द्या मला. म्हणजे लागलं तर आहे ना, लागलं तर असं करा तुम्ही दोघं बापल्याक या, ऐका मा,
अरे पण लोक नाव ठेवतील. अरे काय आता पण तू मा ऐक ए बाई रे तुझ्या पाया पडतो येईन बाई, फक्त आहे ना मला आज परत पाठवू नको, फक्त पोर नाही नाही पोर माझ्या संग काढून दे.
तुम्ही दोघं जण या, माया पाया नका पडू, परत नाही पाठवीत.
पुरीला जर कोणी अरे म्हणलं का मर म्हणलं, हा तू फक्त मला येऊन सांग.
तुमच्या तुमच्या उद्योगाला तुम्ही निघून जा. हिचे पहिले पाडे 35 परत चालू होते, त्याच्यापेक्षाही ना तुम्ही बापले का परत इडं या, मी समजून सांगते तुमच्या पोराला बी.
हा
आणि तुम्ही या पोराला आणि या पोरीला वायला भाड्याने रूम घेऊन द्या.
लोक काय म्हणतील?
जाऊ द्या म्हणू द्या. तर आता चला घरी, मला बी भूक लागली, सकाळची आले मी. जेवण खावण करा, चला. विचार काय करू नका आता.
हा आता घरी जाऊ, पण मग तेवढं मी म्हणतो तेवढं ते ते पुरीचं ते आवरून म्हणजे मग लवकरच जायला.
नाही नाही, पुरीचं काय नाही आवरायचं आता. चाल,
काय लोक काय ते चांगले नाही राहिले.
लोकांशी काय घेणं नाही, आपल्याच घरातलं चांगलं नाही, लोकांना नाव ठेवून काय उपयोग आहे.
हा पण आता काय करते बाई, आता काय घरातलं कुठं बाहेर आणते का?
अर्चना
I I I.
चहा कर ग थोडासा.
आले का तुम्ही?
हां,
येईन बाई, पडीचं काम कावा केलंय?
पडीला 2-4 महिने झाले ते बाहेर असं बसाय उठायला ना सावलीच नव्हती अजिबात.
लय भारी झालं पण.
हा मग पैसे लागत ना,
पैसे लागू द्या पण होऊन जातं ना काम.
ते मातीचं करेल होतं ते सारं उधळायचं असं.
असं का? फरशी बिरशी लय टाईल बरी आणली.
पाण्या पावसात दाणे दोणे राहत्या बाहेर.
इकडून थोडी जाळी बिळी मारून घ्या मोरून अशी.
करू आता थोडं थोडं एक एक.
हे घे चहा.
त्यांना दे ना आधी.
हा देते ना घे. हे घे चहा.
लय ऊन झालंय, चहा लय आणलाय, कमी करते का?
साखर कमी टाकेल, घे पिऊन.
तरी पण मला गरम पडतोय. तर
याय. धर बाई, बशी दे.
धर घे.
तुला नको म्हणले होते मला.
एकदम थोडासा आहे, घे.
सुन बाई, झालं बाईचं मा बोलणं तर ती काय नाही म्हणती, पण मग आता तू आता मला काय परत पाठवू नको, तू आवर पटकन, जाऊ उजाडाचं निघून. मग पाहू काय ते घरी जाऊन मला सांग काय, मग कुणी काय म्हणलं ना पाहतो एवढे काही मी तिला आता.
काय गाई?
काय नाही आई नाही काय म्हणत काय नाही, तू आवर तू आवर.
का गाई, आता काय करू?
काहीच करायचं नाही, ठेवायचं नाही.
म्हणजे
मी आहे तोवर मी पाहीन, आणि मी गेल्यावर काय म्हणते एक मिनटं.
तू ये तर सही, एक मिनिट इकडे बसा मामा, म्हणजे आलो आम्ही. हा
हा हा हा.
इकडे. आता मला सांग, तुझ्या इकडे राहून माझे दिवस जाणार आहे का?
दिवस नाही जाणार ते मला कळत आहे.
मग आता आलीच आहे तर घ्यायला तर मग जाते. ते मामांजी चांगले आहे ग, लय चांगले ते.
अगं त्यांचा नाही काय दोष, मी त्यांना काहीच म्हणले नाही. कारण तो पाहुण्याने तुमचं काय झालं गेलं त्यांना जर त्याच्यातलं काहीच काडी मात्र माहिती नाही तेव्हा त्यांना आपलं बोलणं चुकीचं आहे ना.
अगं हा, पण मग आता मला सांगा बाई, मी इथं महिन्यापासून येले तरी लोक तुला कसे टोचून बोला त्या पाहिलं ना. आणि एक तर मी किती दिवस असा विचार करून करून झुरू सांग बरं.
तू ये ना मग तो तो पक्का पाया कर, तो ठरवतो.
नाही आता मी मामांजीना हाताशी धरून त्यांनाच वठणीवर आणते ना.
तू जर ते खमरीत झाली आणि त्यांना जर त्या धाऱ्यावर आणलं ना तू तरच ते सुधरतील, नाही तर कवरही चालू राहील.
मग आता मी तसं अगं मग मी तसं बोलून घेते मामांजींना.
मग पाय तो आलं, मी तुला किती दिवस राहणार आहे?
अगं मग मी तेच म्हणते ना, तू एकटीची वाट तू माझ्याकडे किती दिवस पाहणार आहे सांग बरं. मग मला तुझंही टेन्शन येतं, माझं टेन्शन घेतात तुलाच काय झालं मग मी कोणाकडं पाहायचं?
मग त्याच्याकरता नाही ना, आता कसं आहे मी तुला सांगत नाही, माया एक तर अनपाणी तुटला, आता तू काळजी करू करू.
नको तू टेन्शन घेऊन, मी यावेळेस जाते आणि मी आता ना अशा तशी नाही खंबीरपणे जाते. चाल तू.
हा पाय मग त्या पाहुण्याला फक्त गोड बोलायचं.
हां चाल.
हा त्यांचं बिचारायचं काही नाही आहे.
बस.
बरं या बाय, आता तुमच्या याच्या शब्दावर आहे ना मी पाठीते.
हा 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 हा
माझा भाऊच आहे तुम्ही.
हाय मग आता बाय बाय बाय.
आता ये ये म्हणजे आता माई पोर तुम्हाला दिली म्हणजे तुम्ही माझे भाऊच आहे, पण मी तुमच्या का पाहून पोर लाविते
मग अरे बाई मी आहे ना, तुला काय करायचं? पुरीच्या केसाला धक्का लागला ना तर आपल्या जीवाला लागला.
मी. मग त्याकरता आता ती बी म्हणते आता कवर राहू, आता तुला बी इकडं पाहायचं तिकडं पाहायचं, आणि मग कवर माई काळजी घेणार आहे.
हा मग
ते बरोबर आहे, आता मी कवर तिच्यावाले हे करणार आहे मग.
नाही नाही, तू कधी आयुष्याला पुरवणार आहे का?
ऐका ना मामांजी, मी काय म्हणते, मी यायला येईन पण मग मी तुमच्या भरोशावरच येईन.
बोल ना बाई.
मी आता काय त्यांच्या पुढं पुढं पण नाही करणार.
तू ते काही म्हणले का मला सांग, पाय कसे तुला सांगतो आता रिपीट करतो ते पुन्हा तुला आहे ना अरे शब्द सुद्धा म्हणणार नाही
चालेल ना, कारण की मला टेन्शन येतं मग माझ्या आईचं.
का? नाही नाही, टेन्शन बिन्शन घेऊ नको, मी आहे. तुला काय करायचं इकडे? मग बाई बी व्यवस्थित राहील, तू व्यवस्थित राह. तो टेन्शनमुळं बाई बार राहील का निम्मी तरी?
आता ते तुमच्या घरच्यांना कळायला पाहिजे.
नाही नाही, पण तू बी अशी उठली का सुटली येत नको जाऊ इकडं तिकडं.
हो तिला
मी मला सांगत जाय, मी ते नीट करतो आखे.
माहीत सांगे तिला गडोगडी उठपळी यायचं नाही, पण ती म्हणती लय म्हणजे लय तरशी त्या भाकरीपर्यंत बारीक पाहत्या पार.
नाही नाही, आता हे मला बाई तू सांग, मी गावात ते गावातच कुठं उपटून टाकी ते गावाचा राजीनामा देऊन सरपंचाचा गावातच तोंडच पाहायला नको. एक पोर आहे ना त्याचं सोय होई झालं ना बस सारं मिटलं आपलं.
तेच तर पोरालाही सांगायचं त्या म्हातारीनं जे सांगितलं त्याचं ऐकून आणि तिच्या नादी लागून तो संसाराचं वाटोळं होईन म्हणावा, जगदोन्या नाव ठेवीन.
सुन बाई चाल बरं, आवर बरं पटक्यान चाल.
हां बरं आई.
हां चाल, काय नको टाइमपास लई.
जेवण तर करा.
नाही जेवण काय नाही बाई, सून पाठवली तो माई पोट भरलं मा.
कसं आहे आता एवढा टाइम आले, जेवायचा टाइम झाला.
नाही काय नाही काय नाही, जेवून आलो होतो मी, घरूनच जेवून येलो होतो काय म्हणजे मग.
बरं जा सुखरूप आणि निरोप द्या मला, फोन करा परत.
हां हां चाल, संध्याकाळी फोन करतो तुला.
हा जाय बाई मग.
बरं मी काय म्हणते आई, काळजी घे तब्येतीची, माझे काय टेन्शन घेऊ नको. मी आता आहे ना जसं तू सांगेल तसंच वागल.
हा
हां
हा तो तो पाया वय ना जरासं हुशार वागायचं.
बरं चाल, येते मग. हा
हां जाय मग.
चला मामांजी.
हा चाल बाय, पिशी घे.
पिशी पिशी मी काय आणलंच नव्हतं तिकडून, एकाच साडी येईल.
नाही का? बरं बरं नसू चाल, काही नाही काय.
येते का आई? हा काळजी घे तुझी. हा.